नमस्कार तोंडातून आवाज फुटतो की नाही पाहायला आधी मराठी भाषेबद्दल मी काही वेगळं बोलायला पाहिजे असं मला वाटत नाही कारण माझा जो सध्याचा बिझनेस आहे हा माझ्या मराठी भाषेवरच अवलंबून आहे मराठी भाषेतले वेगवेगळे स्तर दाखवण्यामध्येच माझा सगळा वेळ जात असतो आज मला इथं बोलवलं मला राजसाहेबांचा फोन आला ते आम्ही अभिजात भाषा दिन साजरा करतोय तर त्यावेळेला तुम्हाला यायचं आहे आणि म्हटलं काय ठीक आहे ना कधी आहे आता आहे पण मग त्यात तुम्हाला कविता म्हणायची आहे इथं मी पहिला हादरलो कविता म्हणायची नाही मी काय म्हटलं काय माहितीये का, मतलग, का? ना सध्या शूटिंग चालू आहे आणि त्या शूटिंगमधून मला वेळ काढून येणं जरा कठीण वाटतंय कारण बाकी सगळं थांबलं परत एपिसोड पण जायचं आहे तर मला वेळ मिळणार नाही असं का का मी येऊन सांगू का विचारू का त्यांना नको तुम्ही बिलकुल येऊ नका कारण माझ्या डोळ्यासमोर सगळं पुढचं चित्र उभं राहिलं मला वाटतं तुमच्याही स डोळ्यासमोर उभं राहिलं असेल शेवटी मी कसं तरी त्यांना मनोरं मला यायलाच फायदे होतो साहेबांनी बोलवलं म्हटलं मी नाही म्हणणं शक्य होणारच नाही असताना आणि मी आलो आता कविता म्हणणं हा खरं म्हणजे माझा धर्म नाही आहे आम्ही डायलॉग बोलतो आता ते डायलॉग थोडे म्युझिकल होत असतील पण त्याला कविता नाही म्हणता येणार पण ते आम्ही करू शकतो पण बाकी नाही करता येत दुसरं काही पण तरी तरी म्हटलं हो बघूया काय काय होतं बघूया हो पुढे जाऊया तेव्हा मला एक कविता सापडली जी आपल्यापैकी बऱ्याच लोकांना फार जवळची वाटेल अर्थात ती मलाही फार तशी जवळची वाटते आपल्या हे आपण इथे जे लोक बसलात त्याच्यातले एक सोडून किंवा दोन सोडून एक माणूस तरी तसा असेल असं मला वाटतं त्या कवितेमध्ये तर मी तुम्हाला ती म्हणून दाखवतो चुकेल कधी कधी बोलताना फापलेल फारसं मनावर घेऊ नका मी बोलत राहीन तुम्ही ऐकत राहा विदूषकी हा माझा धंदा आहे ना रिलेटेड आहे ना माझ्याशी विदुषकी हा माझा धंदा आहे रुपया अगदी चोख बंदा आहे wow. धंदा हा शब्द काही तुम्हाला रुचला नाही तुम्हाला वाटलं असेल मला दुसरा काही सुचला नाही व्यवसाय हो व्यवसाय हाच शब्द तुम्हाला बरा वाटतो प्रतिष्ठीच्या दृष्टीने खरा वाटतो संस्कृत कपडे घातलेला सुसंस्कृत माणूस वाटतो व्यवसाय इथे माझा निरूप आहे माझं आणि संस्कृत मुळातच वाकडं होतं देवाला घेत घातलेलं मी ते साकडं होतं संस्कृत या शब्दाचा उत्तारातच मी मुळात मारखायचो नटबोल्ट स्क्रू यामधला स्क्रू सारखा संस्कृतमधला मी स्क्रू उच्चारायचो संस्कृतच्या तासालाच विदुषकी प्रथम शिकलो तेव्हापासून मी तेवढ्यावरच टिकलो माफ करा विदुषकी हा माझा धंदा आहे रुपया अगदी चोख बंद आहे शरीराची करू शकतो वेलांटी अशी माझी वळंदार कोलांटी फिधीफिधी हसतो मी ठपकल मारून बसतो मी पोळीसारखी माझी टोपी खातो जागा असून चक्क गाड झोपी जातो डोक्यापेक्षा श्रेष्ठ मानतो मी तंगडी सबबी सारखीच चालते ती अजून लंगडी विदशकी हा माझा धंदा आहे रुपया अगदी चोख बंद आहे सर्कस असो नाटक असो सिनेमाच्या शूटिंगचं फाटक असो मला आत जावंच लागतं कंत्राटाना मला शोधावंच लागतं लफंग्याचा धंदा म्हणून फसवावंच लागतं विदूषकाला धंदा म्हणून हसवावच लागतं नसली तरी माझी इच्छा धंदा माझा सोडत नाही पिच्छा असा हा ताप आहे पूर्वजन्मी मिळालेला एक शाप आहे चार चौकात घरातून बी बसलो आहे नवे कु नवे किस्से नव्या कोट्या मी पेचत असतो माझ्याकडे सतत लक्ष वेधत असतो लोकांनाही माझी चटक लागली मी येताच इतर विषय वगळतात माझे किस्से माझ्या कोट्या सुपारीच्या खांडासारख्या घगळतात विदूषकी हा माझा धंदा आहे रुपया अगदी चोख बंद आहे विदूषक असतो तरी पुस्तक मी वाचत असतो त्यातले महत्वाचे मुद्दे मनात मी टाचत असतो एकदा मी वाचले की तरण्यामध्ये बुडणं असतं तसंच अगदी हसण्यामागे दडलेलं रडणं असतं असे मिठाच्या पाण्यात भिजवलेला रुमाल मी तेव्हापासून खिशामध्ये ठेवत असतो स्टेजवरून हसताना हसवताना मधून मधून डोळ्यांना लावत असतो टीकाकार म्हणतात की ओठावर जरी माझा आसू आहे तरी डोळ्यामध्ये करुणेचा आसू आहे आणखी असं वाटलं की जे कोणी कलवंत टाळ्यावर नजर ठेवून असतात ते फारसे वाढू शकत नाहीत त्यांच्या कलेला ना फुट फट फटाका फुसका ठरतो बंदुकीचा बार दे काढू शकत नाहीत तेव्हापासून टाळ्या पडू लागल्या की मी लोकांकडे स्टेजवरून माझी पाठ वळवतो माझी नजर असते हे टाळ्यांकडे माझी नजर असते हे न बोलताही त्यांना इथं कळतं अशावेळी माझा पार्श्वभाग बघून माझ्या मनात लोकांच्याबद्दल भलता शंका काढू लागतात लोकांना अनावर हसू येतं टाळ्यांचा पाऊस पडू लागतो जन्माला आलो तेव्हा पहिली पहिलीचा टाळी दिली असणार विधिलखित कोण आणि कसं पुसणार कारण विदुषकी हा अखेर माझा धंदा आहे रुपया अगदी चोख अगदी बंदा आहे ही कविता कविवर्य श्री मंगेश पाडगावकर यांची आहे आणि मला ती कुठेतरी ती कविता वाचताना मी कुठेतरी आरशात मला बघितल्यासारखं वाटलं म्हणून मी आज तुमच्यासमोर सादर केली तुम्हाला आवडलेल असं वाटतं धन्यवाद धन्यवाद दहावी बारावी आणि पदवीनंतर आता पुढे काय वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस प्रवेश निश्चित करा पॅरामेडिकल क्षेत्रातील कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारे नामांकित विश्वास इन्स्टिट्यूट ऑफ पॅरामेडिकल सायन्स मध्ये प्रवेश घ्या शाखा हडपसर पिंपरी बालाजीनगर वाघोली